ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड नगरपरिषदेकडून होर्डिंग हटवण्यास सुरुवात. मुंबई घाटकोपर येथील होर्डिंग अपघातानंतर येथील पालिका प्रशासन सतर्क झालं असून पालिकेच्या नगररचना विभागाने शहरातील विनापरवाना आठ होर्डिंग मालकांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. त्यानुसार शुक्रवारी नृसिंहवाडीकडे जाणाऱ्या महामार्गावरील व शिकलगार वसाहत येथील तीन होर्डिंग नगर परिषदेकडून काढण्यात आले.
मुंबई येथील घाटकोपरमध्ये काही दिवसापूर्वी होर्डिंग्ज कोसळून मोठा अपघात झाला होता. त्यामुळे राज्यातील लहान मोठ्या शहरांमध्ये पालिका पालिका प्रशासनाने होर्डिंग्ज विरोधात कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर येथील पालिका प्रशासनही सतर्क झालं आहे. मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी नगररचना विभागाला शहरातील विनापरवाना होर्डिंगची सर्वे करण्याचे व नोटिसा बजावण्याचे आदेश दिले होते. शहरातील बाह्य मार्गावर बहुतेक खाजगी जागेत विनापरवाना मोठमोठे होर्डिंग्स उभारले आहेत. अशा आठ होर्डिंग्स धारकांना पालिका नगररचना विभागाने नोटीस बजावून चोवीस तासात होर्डिंग्स हटवण्याचे आदेश दिले असून अन्यथा कारवाई करण्याचा इशारा दिल्याने होर्डिंग्स धारकात खळबळ उडाली आहे. शुक्रवारी दुपारनंतर नगर परिषदेच्या पथकाने नृसिंहवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील दोन होर्डिंग व शिकलगार वसाहतीजवळील एक होर्डिंग काढण्यात आलं आहे. या पथकामध्ये प्रशासक तथा मुख्याधिकारी आशिष चौहान, हनुमंत मारनूर, नितीन संगपाळ, संकेत कोथळे, राजू गोरे, आनंदा शिंदे आदी कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.